विजय तेंडुलकर लिखित शांतता कोर्ट चालू आहे या नाटकातील हे काव्य आहे. आपले पाय चालत असतात एका अज्ञात संकटाची वाट. लाटेमागे फुटत जाते आंधळी होऊन एक एक लाट. उजळून उजळून पुन्हा मिसळतो प्रकाश काळोखात. विझून विझून पुन्हा जळतात आपलेच मातीचे हात. ठाऊक असते सारे काही, सारे काही दिसत असते. वाहण्यासाठी जन्मलेली एक जखम इमानाने वाहत असते. अशी एक लढाई असते जिचा शेवट असतो फक्त पराभव. वाया जाण्यासाठीच घ्यायचे असतात असे काही अनुभव.